मित्रांनो, समजा तुमच्याकडे 12 लाख रुपये आहे आणि या 12 लाख रुपयांपैकी फक्त 10 रुपये तुमचे कुणीतरी चोरलेत किंवा तुमच्याकडून हरवले, तर तुम्ही किती प्रमाणात दुःखी होणार? नक्कीच मित्रांनो, 12 लाखापैकी जर 10 रुपये तुमचे चोरीला गेले तर आपण दुःखी होणार नाही, आपल्याला इव्हन काही फरकही पडणार नाही. मग मला एक सांगा, अगदी सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत, म्हणजे झोपेतनं उठल्यापासून तर रात्री झोपेत जाईपर्यंत तुमच्याकडे 12 तास असतात. या 12 तासांपैकी 10 मिनिटांसाठी कुणीतरी तुमच्या आयुष्यात येतं आणि 10 मिनिटांसाठी तुम्हाला नाराज करतं, तुम्हाला दुःखी करतं किंवा तुम्हाला त्रास देतं, तुमच्याविषयी काहीतरी वाईट बोलतं. मग मित्रांनो, आपण त्या 10 मिनिटांसाठी आपले संपूर्ण 12 तास त्याच विचारांमध्ये व्यर्थ वाया घालवतो. तुम्ही तुमच्या मनावरती त्या गोष्टींचा परिणाम आपण होऊ देतो आणि 12 तास आपले विनाकारण व्यर्थ वाया जातात. मित्रांनो, ज्याप्रमाणे 12 लाखांपैकी जर 10 रुपये हरवले तर आपल्याला फारसा फरक पडत नाही, त्याप्रमाणे लोकांच्या त्या 10 मिनिटांसाठी तुमच्या 12 तासांवरती तुम्ही फरक पडू देऊ नका. मग बघा आयुष्य किती सुंदर होईल ते.